आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करण्याच्या कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना दिलासा. मानधनाचे सुधारित दर निश्चित. 10 मे 2024चा शासन निर्णय निर्गमित. राज्यातील अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या संवर्गावरील लिपिक, टंकलेखक, अन्वेषक व सांख्यिकी सहाय्यक यांना शासन सेवेत कायम करण्याकरिता विभागांतर्गत परीक्षा व सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण पूर्ण करावे लागते. ह्याकरिता नियुक्त कर्मचाऱ्यांच्या मानधनाचे सुधारित दर निश्चित करण्यात आले आहे. सविस्तर पाहूया. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या संवर्गावरील लिपिक, टंकलेखक, अन्वेषक व सांख्यिकी सहाय्यक यांना सेवेत कायम होण्याकरिता नियोजन विभागाच्या दिनांक 10 मार्च 2006 रोजीच्या अधिसूचनेनुसार सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण व परीक्षा आयोजित करण्यात येते. त्यानुसार अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील लिपिक, टंकलेखक, अन्वेषक व सांख्यिकी सहाय्यक यांच्या विभागीय प्रशिक्षण व परीक्षा यासाठी नियुक्त व्याख्याते, प्राणिक परीक्षक, प्रशासकीय नियंत्रक अधिकारी, पर्यवेक्षक, समावेशक गट व गट ड चे कर्मचारी यांच्या मानधनाचे सुधारित दर निश्चित करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या मानधनाचे सुधारित दर निश्चित. नियोजन विभागाने निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या संवर्गावरील लिपिक, टंकलेखक, अन्वेषक व सांख्यिकी सहाय्यक यांच्या सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण व परीक्षा यांसाठी नियुक्त व्याख्याते, प्राश्निक परीक्षक व प्रशासकीय नियंत्रक अधिकारी, पर्यवेक्षक, समावेक्षक व गट ड चे कर्मचारी यांच्या मानधनाचे सुधारित दर खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहे. अनुक्रमांक, पदनाम, प्रशिक्षण, परीक्षा, मानधनाचा दर रुपये. व्याख्याते, लिपिक, टंकलेखक, अन्वेषक सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण 450 प्रतिसाद, सांख्यिकी सहाय्यक सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण 450 प्रतिसाद, लिपिक, टंकलेखक, अन्वेषक सेवा प्रवेशोत्तर परीक्षा 800 रुपये, प्रश्नपत्रिका अथवा प्रश्नपत्रिका प्रत्येकी मागणीसाठी सहाय्यक सांख्यिकी सेवाोत्तर परीक्षेसाठी 500 रुपये, परीक्षक, लिपिक, टंकलेखक, अन्वेषक सेवा प्रवेशोत्तर परीक्षा 30 प्रति उत्तरपत्रिका, सांख्यिकी सहाय्यक सेवा प्रवेशोत्तर परीक्षा 30 प्रति उत्तरपत्रिका, प्रशासकीय नियंत्रक अधिकारी, प्रवेशक, समावेशक गट ड कर्मचारी, प्रशासकीय नियंत्रक अधिकारी 400 प्रति परीक्षा, प्रवेशक 500 प्रति सत्र, समावेशक 400 प्रति सत्र, गट ड कर्मचारी 200 प्रति सत्र. अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील लिपिक, टंकलेखक, अन्वेषक, सांख्यिकी सहाय्यक यांच्या सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण व परीक्षा सेवासाठी नियुक्त व्याख्याते, प्राश्निक, परीक्षक, प्रशासकीय अधिकारी, प्रवेशक, समावेशक गट ड चे कर्मचारी यांच्या मानधनाचे सुधारित दर हे दर निर्णयाच्या दिनांकापासून लागू करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे 10 मे 2024 नुसार अशा प्रकारे सुधारित दर या शासन निर्णयामध्ये निर्गमित करण्यात आलेले आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.